त्याचा काय परिणाम जिल्ह्यावर होऊ शकतो याबद्दल तुम्ही सांगा.
नाही, मला वाटतंय कोण कुणाबरोबर गेलं आता, म्हणजे महायुतीतली राष्ट्रवादी म्हणजे ईडीची भीती संपलेली दिसते. कारण की महायुतीतली राष्ट्रवादी जर महाविकास आघाडीतल्यांच्या बरोबर आघाडी करत असेल तर मला वाटते भाजपची भीती आता महायुतीतल्या पक्षांच्यावर संपलेली दिसते.
पण याच्यावरती शिवाजी पाटील असं म्हटलं होतं, काही पहिल्यापासून माहित होतं का बाहेरून दोन आहेत, आतून एकच आहे राष्ट्रवादी.
नाही, मला वाटतं आता तो भाजपनं विचार केला पाहिजे की काय चाललंय नेमकं, कशा पद्धतीनं चाललेलं आहे ते भाजपनं. आणि मला वाटतं आता ऑलरेडी देशाच्या गृहमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की कुबड्यांवरची गरज नाही आहे. ते आता हळूहळू दिसायला लागलेलं आहे की या दोन्ही पक्षांचं खच्चीकरण किंवा त्यांना स्वातंत्र्य निर्णयाचं देऊन मग हळूहळू त्यांना बाहेर काढायची प्रक्रिया असेल, त्याची सुरुवात कोल्हापुरातनं झाली असेल.
जिल्ह्यात तुमच्याबरोबर शेट्टी साहेब येत आहेत त्याबद्दल.
नाही, राजू शेट्टी आणि आमची युती ही शिरोळ, हातकणंगले, चंदगड असेल किंवा कोल्हापूर जिल्हा किंवा पश्चिम Maharashtra या सर्वच ठिकाणी आम्ही त्यांच्याबरोबर आघाडी निश्चितपणे त्या ठिकाणी करणार आहोत. नगरपालिका आणि नगर परिषदची चर्चा राजू शेट्टींच्या बरोबर झालेली आहे. इंडिया अलायन्स म्हणून इंडिया आघाडीतल्या घटक पक्षांशी आमची कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चर्चा चालू आहे. एकूणच पश्चिम Maharashtra मध्ये जिथं जिथं आघाडी होईल तिथं तिथं आघाडी करण्याचा प्रयत्न काँग्रेस म्हणून आमचा राहणार आहे.
कारखानदार नाराज होणार नाहीत का याच्यामुळं असं वाटतं?
नाही, तो विषय वेगळा आहे, कारण की आज त्यांनी जी भूमिका मांडली होती त्याला सगळ्यांनी मान्यता दिलेली आहे FRPच्या संदर्भात, त्यामुळे तो विषय वेगळा आहे आणि हा विषय वेगळा आहे. आणि मागच्या वेळी देखील आम्ही एकत्र लढलेलो आहोत निवडणुका राजू शेट्टी आणि आम्ही.
हसन मुश्रीफ आणि तुमचं राजकारण संपूर्ण Maharashtra ला माहिती आहे. यापूर्वी अनेक वेळा तुम्ही एकत्र आलेला स्थानिक पातळीवर. आता मात्र हसन मुश्रीफ यांनी तुमच्याशी चर्चा करणार नसल्याचं सांगितलं.
नाही, आता चर्चा त्यांनी करायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. आम्ही चर्चा करणार नाही, कारण की महाविकास आघाडी म्हणून आमची भूमिका स्पष्ट आहे की त्यांच्याबरोबर चर्चा करण्याचा विषय येत नाही. आम्ही आमच्या ताकदीवर कोल्हापूर जिल्ह्यातल्या निवडणुका निश्चितपणे लढवू. शेवटी लोकांच्या हातामध्ये, लोक उघड्या डोळ्यानं त्या ठिकाणी बघतायत. मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला पैसे मिळालेले नाहीत, बेरोजगारी वाढलेली आहेत. कोल्हापूरची झालेली वाताहत ही गेल्या 4 वर्ष महायुतीचं असणारं सरकार या राज्यातलं त्याला जबाबदार आहे. आणि म्हणून हे सगळा विचार केल्यानंतर आम्हाला निश्चितपणे फायदा होईल त्याचा. महाविकास आघाडी म्हणून, इंडिया आघाडी म्हणून आम्ही निश्चितपणे त्याचा फायदा घेऊ.
सर, विरोधी पक्षनेते म्हणून तुम्ही अर्ज दिला होता, अधिवेशन बोलावं का अजून नाही झालेलं नाही, काय अपेक्षा?
आमची मागणी राहिलेली आहे आणि आता शेवटी सभापती महोदयांनी तो निर्णय घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे. राज्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा विधानसभा असू दे, विधान परिषद असू दे, दोन्हीकडे विरोधी पक्ष नेतेपद नसणं हे लोकशाहीला थोडं घातक आहे. कारण की लोकशाही एका बाजूला आम्ही म्हणतो आणि दुसऱ्या बाजूला मात्र ती संधी मिळत नाही, हे चुकीचं आहे. आणि म्हणून आमची सरकारला सुद्धा विनंती आहे की ही संविधानिक पदं आहेत, ती पदं भरली गेली पाहिजेत आणि त्याच्या माध्यमातून शेवटी लोकांना एक व्हॉइस राहतो, तो व्हॉइससुद्धा न देणं हे लोकशाहीच्या दृष्टीनं चुकीचं आहे.